मित्रांनो, पाकिस्तानात सध्या काय सुरू आहे ते आपण पाहतो की त्याचा अर्थ लावणं अवघड आहे, पण पाकिस्तानचे तुकडे होतील हे मात्र आपल्याकडचे ज्योतिषी म्हणा किंवा अन्य कोणीही, ते सगळेच लोक म्हणतात की पाकिस्तानचं विभाजन होईल, तुकडे होतील. पण दूरच्या भविष्यात त्यासाठी जायची गरज नाही. खैबर पख्तुनख्वा प्रांतामध्ये गेले 8 दिवस जे काही सुरू आहे त्यावरून खरंच हा प्रांत पाकिस्तानपासून तुटलाय का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. नमस्कार, GojoScope आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पाकिस्तानमध्ये काय घडतं आहे याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष आहे. आता भारतीय म्हणून आपलंही लक्ष आहे, ते ठेवलंही पाहिजे. पाकिस्तानचं विभाजन होईल, पाकिस्तानचे तुकडे होतील असं गेली काही वर्ष जगभर ती चर्चा सुरूच आहे. मग ते कसं होईल, कोण वेगळं होईल, कोण कोणाकडे जाईल वगैरे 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 ही पण चर्चा आपण ऐकलेली आहे. पण गेले काही महिने पाकिस्तानात आणि विशेषतः गेल्या महिनाभरात पाकिस्तानात जे काही घटना घडत आहेत त्यातून गंभीर स्वरूपाचे प्रश्न उपस्थित होत आहेत. बलुचिस्तानमध्ये BLA म्हणजे बलोच लिबरेशन आर्मी, अर्थात ते वेगवेगळ्या गटांचा एक फोरम आहे, तर त्यांनी ज्या पद्धतीनं पाकिस्तानी लष्करापुढे आव्हान उभं केलेलं आहे त्यातून बलुचिस्तान कधीही स्वतंत्र होऊ शकतो इतक्या बलुचींच्या आशा उंचावलेल्या आहेत. असंच खैबर पख्तुनख्वा प्रांतामध्ये सुद्धा पख्तुनांनी पाकिस्तानी लष्कराविरुद्ध काय जोरदार बंड उभं केलेलं आहे आणि त्याला दोन स्वरूपाच्या गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. म्हणजे तेहरीके तालिबान पाकिस्तान अशी एक संघटना, म्हणजे तालिबान्यांचा पाकिस्तानातला गट असं आपण म्हणूया. अफगाणिस्तानातले सत्तारूढ तालिबान जे आहे ते मात्र हा या तालिबान्यांशी आमचा संबंध नाही अशी भूमिका ते कायम ठेवत आहेत. खरं खोटं देवाला माहिती, कारण ह्या TTPचे जे काही समर्थक किंवा कार्यकर्ते, नेते किंवा जे काही म्होरके जे म्हणाल ते हे अफगाणिस्तानातल्या तुरुंगामध्ये खरं तर होते. म्हणजे करझाई यांचं सरकार ज्यावेळेला सत्तेवर होतं त्यावेळेला या TTPच्या अनेक म्होरक्यांना आणि दहशतवाद्यांना खरं तर अफगाणिस्तानातल्या पोलिसांनी आणि लष्करांनी पकडून तुरुंगात ठेवलं होतं. तालिबानचं सरकार सत्तेवर आल्यानंतर या सगळ्यांना सोडून दिलं गेलेलं आहे.
आणि आता हे बाहेर आलेले तालिबानचे जो पाकिस्तान गट जो आहे तर तो खैबर पख्तुनख्वा असेल किंवा फाटा प्रदेश असेल किंवा अगदी कराचीसारखा दूरचा प्रदेश असेल किंवा बलुचिस्तान असेल तर तिथं वेगात ऍक्टिव्हेट झालेली आहे. आणि या तालिबान्यांची एक भूमिका आहे ती आधी मुळात लक्षात घेतली पाहिजे. ड्युरांड लाईन ही काय आम्ही मानत नाही. पख्तुनिस्तान या आता अफगाणिस्तान आपण म्हणूया, तर याची सीमा कुठेपर्यंत आहे तर ती अटकपर्यंत आहे. अटकपर्यंत म्हणजे पाकिस्तानातला निम्मा पंजाब प्रांत तुटतो आणि तिथपर्यंत आम्हाला आमचं पख्तुनिस्तान करायचं आहे. अर्थात मग त्यामध्ये फाटा प्रदेश जाईल, KPK सारखा प्रांत जाईल, इव्हन म्हणजे पंजाब, पाकिस्तानातला जो पंजाब प्रांत आहे तर तो प्रांत सुद्धा निम्मा तुटून जाईल, म्हणजे पार लाहोरपर्यंत ती सीमा येईल, इथपर्यंत त्यांना सांगायचं आहे. आणि ते तशीच मांडणी करतायत. आणि पाकिस्तानी लष्कर किंवा तिथल्या विशेषतः पंजाब प्रांतातल्या लोकांसमोर म्हणून तेहरीके तालिबान पाकिस्तान हे मोठं संकट आहे. मग आता असं काय झालंय, म्हणजे त्यांचा दंगा सुरूच आहे, म्हणजे हिंसाचार त्यांचा सुरूच आहे. खैबर पख्तुनख्वा प्रांतामध्ये गेले काही महिने इतकी अनागोंदी आहे की तिथे नक्की सरकार कोणाचं आहे याचाच पत्ता लागत नाही अशी परिस्थिती आहे. म्हणजे तिथे अधिकृतरित्या imrankhan यांच्या PTI या पक्षाचं सरकार सत्तेवर आहे, यात शंकाच नाही. पण तिथे रूल कोण करतंय, हे PTI सरकार करतंय, पाकिस्तानी लष्कर करतंय की हे तालिबान करतंय, याचा मात्र कोणालाच पत्ता नाही अशी परिस्थिती आहे. या खैबर पख्तुनख्वा प्रांताचा अतिउत्तरेचा चित्राल सारखा जो भाग आहे किंवा फाटा प्रदेशामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी या तालिबान्यांनी एवढं वर्चस्व निर्माण केलेलं आहे की तिथे पाकिस्तानी लष्कराचं काहीही चालत नाही. पाकिस्तानी लष्कराचं चालत नाही म्हणजे पाकिस्तानी सरकार किंवा समाजाचंही तिथं काही चालत नाही. म्हणजे जवळपास चित्राल आणि तो वरचा सगळा प्रदेश हा आता तालिबानच्या हातात गेल्यासारखा आहे अशी परिस्थिती आहे. खैबर पख्तुनख्वा किंवा या फाटा प्रदेशामध्ये पाकिस्तानी लष्करांनी फेन्सिंग केलेलं होतं, त्याचं काम मोठं काम झालेलं होतं. अनेक ठिकाणी हे फेन्सिंग सुद्धा काढून टाकलेलं आहे आणि तिथे पाकिस्तानी लष्कराला काहीही करता आलेलं नाही. आता सध्या अशी परिस्थिती आहे की आपल्याकडे 1990च्या दशकात काश्मीर खोऱ्यामध्ये जी अवस्था होती, भयंकर हिंसाचार, तसंच चित्र या खैबर पख्तुनख्वा प्रांतामध्ये आहे. रोज किमान 3 ते 4 जवान कुठे ना कुठेतरी हिंसाचार चकमकीत मारलेच जात आहेत आणि त्यात अगदी मेजर, ब्रिगेडियर पर्यंत दर्जाचे अधिकारी सुद्धा त्यात आहेत. 15 दिवसांपूर्वी एक लेफ्टनंट कर्नल, 2 मेजर आणि काही जवान पाकिस्तानी लष्कराचे यांचंच अपहरण केलेलं होतं.
आणि त्याच्यावरून सुद्धा मोठा म्हणजे बवाल सुरू झालेला होता. पण हे सगळं कमी की काय, गेल्या आठवड्यात जिथे जी घटना घडली त्यामुळे मात्र पाकिस्तानी लष्कर आणि सरकारला गंभीर काय इशारा दिला गेलेला आहे. या खैबर पख्तुनख्वा प्रांतातल्या पोलिसांनी गेल्या आठवड्यापासून संप पुकारलेला आहे. आपण कधी म्हणजे संपाच्या खूप बातम्या आपण जगभर, म्हणजे हे काही भारत, महाराष्ट्र किंवा आपलं गाव असं काही नाही आहे, जगभरात अनेक ठिकाणी संप होतो आणि तो आपण बघितलेला आहे, त्याच्या बातम्या आपण वाचतो. कधी संप शांततेत असतो, कधी हिंसाचार होतो. हे संप ही गोष्ट आपल्याला नवीन नाही, पण जगात कुठेही पोलिसांनी संप केला अशी बातमी आपण कधीही वाचली आणि पाहिलेली पण नाही. एखाद दुसरा अपवाद कुठे असूही शकेल, परंतु तोही आठवू नये अशी परिस्थिती आहे. पण खैबर पख्तुनख्वा प्रांतामध्ये गेल्या आठवड्यात हे घडलेलं आहे. म्हणजे लकी मरवत नावाचा जो पंजाब प्रांताचा जो उत्तरेचा भाग, म्हणजे हा खैबर पख्तुनख्वा प्रांताला लागून असलेला भाग आहे, त्याच्या पुढे मियावाली नावाचं गाव आहे आणि डेरा इस्माईल खान नावाचं गाव आहे. मियावाली हे imrankhan यांचं गाव, म्हणजे इम्रान यांचे सगळे काही कुटुंब हे या मियावालीतून पुढे पंजाब प्रांतात जातात, म्हणून मी उल्लेख त्याचा केला. त्या लकी मरवत इथं पासून पुढे पाकिस्तानी लष्कराला येण्यालाच या पोलिसांनी बंदी घातलेली आहे. इथं तुम्ही यायचंच नाही, सीमा बंद केलेली आहे. हे आश्चर्यचकित करणार आहे की नाही? त्या देशाच्या म्हणजे सार्वभौम लष्करालाच तिथल्या एका राज्याच्या पोलीस यंत्रणेनी बंदी घातलेली आहे आणि जवळपास ते पोलीस संपावर गेलेले आहेत. मग आता नेमकं असं झालं काय, तर या प्रांतामध्ये पोलिसी कारवायामध्ये या तालिबानच्या अनेक म्होरक्यांना किंवा दहशतवाद्यांना हे पोलीस पकडत होते. पण यांना पकडलं की 2-3 दिवसामध्ये ISI म्हणा किंवा लष्कराचे जवान येऊन यांना सोडवून घेऊन जायचे. हा आमचा खबरी आहे, हा आमचा माणूस आहे असं सांगून, म्हणजे ज्या पोलीस ठाण्यात त्याला ठेवले तर तिथून सन्मानाने त्याला बाहेर, लष्करच बाहेर घेऊन जायचं. आता खैबर पख्तुनख्वा प्रांतामध्ये जो हिंसाचार होतोय त्यात केवळ पाकिस्तानी जवान नव्हे तर पोलीसही मारले जात आहेत. मध्यंतरी आपल्याला आठवत असेल तर पेशावर मध्ये आणि पेशावर परिसरात पोलिसांच्या कॉन्व्हॉयवरतीच मोठे हल्ले झालेले होते आणि पोलीस त्यामध्ये शहीद झालेले आपण बघितलेले आहे.
मग आता फक्त लष्कर नव्हे तर पोलिसांवरचे हल्ले वाढलेत आणि ते तालिबान करत आहेत, त्याचा तीव्र संताप हा त्या पोलीस दलात आलेला आहे. मग या पोलिसांचं म्हणणं असं आहे की ज्यांना ज्यांना दहशतवादी म्हणून आम्ही पकडतो त्यांना हे लष्कर सोडवतं, लष्कराचे जवान फक्त इथे असतात, त्यांचं कुटुंब पंजाब किंवा सिंध प्रांतात असतं, पण आम्ही पोलीस, आमची घरं दारं बायका मुलं सगळं इथंच आहे. मग हे अतिरेकी जेव्हा किंवा दहशतवादी बाहेर पडतात आणि नंतर ते आमच्या कुटुंबाला नुसता त्रास नव्हे तर त्यांना कंठस्नान घालण्यापर्यंत ज्या घटना घडलेल्या आहेत, आमची कुटुंब त्यामुळे धोक्यात आलेली आहे. त्यामुळे एकतर आम्हाला मुक्त कारवाई करू द्यावी किंवा पाकिस्तानी लष्करातून इथून बाहेर पडावं, असा निर्वाणीचा इशारा त्यांनी दिलाय आणि या सीमाच बंद करून टाकलेल्या आहेत. पाकिस्तानी लष्कराची म्हणून अडचण व्हायला लागली आहे. एकतर उत्तरेच्या सीमांवरती लष्कराचं काही चालत नाही, तिथे तालिबानसमोर जवळपास नांगी टाकायची वेळ पाकिस्तानी लष्कराला आलेली आहे आणि आता पंजाब सारख्या पाकिस्तानच्या प्रांताच्या सीमाच पोलीस जवळपास बंद करत यायला लागलेली आहे. अशात PTI पक्षाचा जो एक मेळावा गेल्या आठवड्यात झाला, तर या PTI पक्षाचे एक नेते आणि या खैबर पख्तुनख्वा प्रांताचे मुख्यमंत्री अली अमीन गंडापूर, नग माणूस आहे अक्षरशः, तर त्यांनी वर त्यांच्या अटकेचे वॉरंट निघालेले आहे. म्हणजे एका गैरव्यवहाराच्या प्रकरणामध्ये त्यांच्यावरती सुनावणी न्यायालयीन सुरू आहे, तर या सुनावणीला हे गेले नाहीत, माझं पाय मोडलेला आहे असं कारण त्यांनी सुनावणीच्या वेळेला दिलं आणि ते गेले नाहीत. मात्र दुसऱ्या दिवशी ते या PTIच्या मेळाव्याला गेले आणि तिथं ते जे बोलले ते भयंकरच बोललेले आहे. त्यात त्यांनी थेट इशारा दिलाय, इम्रान खानची 15 दिवसात सुटका केली नाही तर आम्ही सैन्य घेऊन येऊ आणि इम्रानला अडियाला जेलमधून बाहेर काढू, असा थेट इशारा त्यांनी दिला. आता हे अली अमीन गंडापूर हे कुठलं सैन्य आणणार देवाला माहिती, पण तेही आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. imrankhan यांची पाकिस्तानातली एक ओळख आहे की तालिबान खान अशी पण आहे. म्हणजे ही माझी काही टीका नाही किंवा मी म्हणत नाही, तिथलेच लष्कराचे किंवा बाकीचे लोक त्याला तालिबान खान म्हणतात. या इम्रान यांनीच तालिबानी गटांबरोबर चर्चा सुरू केलेली आहे, पूर्वी केलेली होती. यांच्याच काळात नेमलेले ISIचे जे प्रमुख होते, जे आता अटकेत आहेत, जनरल फैज हमीद, तर अफगाणिस्तानात जो सत्ता बदल झाला त्यावेळेला हे काबूलमध्ये गेलेले होते आणि इम्राननी या सत्ता बदलाचं स्वागतही केलेलं होतं.
अशा या पक्षाचे नेते अली अमीन गंडापूर पाकिस्तानी लष्कराला खुलेआम धमकी देतात आणि त्याच्यानंतर त्या प्रांतातले पोलीस पंजाबच्या सीमा बंद करतात. हे सगळं जर लक्षात घेतलं तर प्रश्न असा येतो की खरंच खैबर पख्तुनख्वा हा प्रांत तोडण्याचा प्लान कुठे शिजलाय का आणि त्याची कार्यवाही सुरू आहे का, किंवा खरंच तो प्रांत तुटलाय का, असे अनेक प्रश्न यातून निर्माण झालेले आहेत. असं जर काही असेल तर पाकिस्तानसाठी हा सगळ्यात मोठा धोक्याचा इशारा असेल, कारण आज खैबर पख्तुनख्वा पण उद्या हे तालिबानी लाहोरपर्यंत यायला कमी करणार नाही. आणि तालिबानचं एक वैशिष्ट्य आपण लक्षात घेतलं पाहिजे, ते असं आहे, म्हणजे बघा, 90च्या दशकामध्ये अफगाणिस्तानमध्ये तालिबानचा उदय झाला. अत्यंत चिवटपणे ते अमेरिकेशी लढत राहिले. तिथं त्यांचं सरकार आलं, ते अमेरिकेनं पुन्हा उलथवून लावलं, त्याच्याही नंतर ते लढत राहिले आणि आता ते पुन्हा अफगाणिस्तानात सत्तेवर आलेले आहेत. 20-20, 25-25 वर्ष म्हणजे पिढी बदलली तरी त्यांचा संघर्ष थांबत नाही. आणि पाकिस्तानी लष्कराला त्यांनी दिलेला इशारा जर लक्षात घेतला तर पुढची 20 वर्ष सुद्धा चिवटपणे लढण्याची त्यांची हिंमत ही त्यातून स्पष्ट होते. या पार्श्वभूमीवरती खैबर पख्तुनख्वा प्रांतामध्ये जे काही आता सुरू आहे की पाकिस्तानाच्या विघटनाची सुरुवात मानायची का, असा प्रश्न यातून निर्माण झालेला आहे. बघूया पुढच्या काळात काय घडते ते. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.